ओम गुरवे नमः. नमस्कार. दरवर्षी नव्या विद्यार्थ्यांकडून आणि कित्येकदा जुन्या विद्यार्थ्यांकडून एक प्रश्न बहुतेक वेळा विचारला जातो, तो म्हणजे आपल्या वैदिक ज्योतिष अभ्यासक्रमामध्ये आपल्याला विविध श्लोक जे अभ्यासायला लागतात ते विविध ग्रंथांमधून आलेले अनेकदा आम्ही पाहतो, पण हे जुने ग्रंथ नक्की महत्वाचे असे कुठले आहेत की जे आम्ही अभ्यासकांनी अभ्यासायला हवेतच? कुठल्या ग्रंथाचं वैशिष्ट्य काय आहे? प्रत्येक ग्रंथावर मार्केटमध्ये जी भाषांतरं किंवा विविध कमेंटरीज उपलब्ध आहेत त्यातली अधिक अभ्यासायला सोपी आणि अधिक अचूक अशी भाषांतरं किंवा अशा टीका कुठल्या उपलब्ध आहेत यावर तुम्ही मार्गदर्शन करा. तर त्यामुळे आजच्या व्हिडिओचा हाच विषय आहे की जुने महत्वाचे असे वैदिक ज्योतिष अभ्यासातील ग्रंथ कुठले आहेत आणि त्यांच्याशी संबंधित विविध ज्या कथा आहेत किंवा इंटरेस्टिंग फॅक्ट्स आहेत त्याही आपण या व्हिडिओमध्ये पाहू आणि मार्केटमध्ये त्यातल्या त्यात अधिक अभ्यासण्याच्या दृष्टीने सोपं असलेलं पुस्तक कुठलं उपलब्ध आहे त्यावरही मी थोडासा प्रकाश टाकेन. तर माझं PPT share करतो आणि मग व्हिडिओची सुरुवात करतो. कुठले जुने ग्रंथ अभ्यासावेत? जुने ग्रंथ म्हटले की सगळ्यात पहिलं नाव आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे बृहत पाराशर होराशास्त्र. याला फलज्योतिषातला आद्य ग्रंथ म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि या ग्रंथाचं दुसरं महत्व हे या कारणासाठी आहे की महर्षींपैकी अगदी शेवट शेवटच्या काळात जे महर्षी होऊन गेले, विशेषतः ज्योतिषशास्त्राशी निगडीत, त्यांपैकी एक महर्षी पाराशर आहेत. आणि त्यामुळे आर्षग्रंथ म्हणता येईल की ऋषींनी लिहिलेला ग्रंथ अशा स्वरूपाचा हा थोडासा ग्रंथ आहे. महर्षी पाराशरांच्या वचनाला विशेष करून कलियुगामध्ये अधिक महत्व आहे, इतकं की कलौ पाराशर स्मृतः अशी एक म्हण संस्कृत भाषेमध्ये आहे. या महर्षी पराशरांनी 3 स्कंध लिहिले. त्यातला जो जातक स्कंध आहे की जो इंडिव्हिज्युअल प्रेडिक्टिव्ह सिस्टीमशी संबंधित आहे त्याला पाराशरी म्हणतात. या पाराशरीलाच नंतर बृहत पाराशर होराशास्त्र असं नाव दिलं गेलं. या पाराशरीमध्ये काही काही अध्याय आहेत हे अतिशय महत्वाचे आहेत. ते म्हणजे एक सृष्टिक्रमाचा अध्याय की ज्याच्यामध्ये सृष्टी संबंधी विश्वासंबंधी सगळी माहिती दिलेली आहे. नंतर अवतार, विष्णूचे विविध अवतार, त्यांच्या शक्ती, त्यांची कार्य यांच्या संबंधी उलगडा केलेला आहे. सगळ्यात महत्वाचा अध्याय म्हणजे ग्रहगुण स्वरूप आणि राशी स्वरूपांचा अध्याय, कारण ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या श्लोकांमध्ये भरपूर काही आशय सामावलेला आहे आणि अक्षरशः त्यातला शब्द न शब्द, अक्षर न अक्षर मनन चिंतन करावं असं आहे. राजयोगावरचे चा विभाग, दशांवरचा विभाग, विविध वर्गकुंडल्या कशा मांडायच्या ह्या संबंधीचे श्लोक हा अतिशय महत्वाचा भाग पाराशरीमध्ये येतो.
पण मला जर तुम्ही विचाराल की पाराशरीचं अगदी विशेष असं काय आहे, तर मी म्हणेन लग्नाचे इष्ट अनिष्ट ग्रह ओळखण्याची जी पद्धत त्यांनी मांडलेली आहे, जी सूत्र समजावलेली आहे, तो म्हणजे ज्योतिषशास्त्रातला मेरुमणी आहे. लग्नाचे इष्ट अनिष्ट ग्रह जर एखाद्याला नीट ओळखता आले नाहीत तर त्याला भारतीय ज्योतिषशास्त्र शिकता येणार नाही हे 100%. आणि हा भाग पाराशरीमध्ये टेक्निकली इतका फ्लॉलेसली मांडलेला आहे की बृहत पाराशरी नंतर जे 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 म्हणून इतर मोठ्या ज्योतिषांनी ग्रंथ लिहिले त्यांनी लग्नाच्या इष्ट अनिष्ट ग्रहांसाठी पाराशरीला रेफर करावं असं म्हटलेलं आहे. की पाराशरीमध्ये इतर अनेक विषय असे आहेत की ज्यांच्याबद्दल नंतरच्या लेखकांची मतं काहीशी भिन्न असलेली आपल्याला आढळून येतात, पण लग्नाचे इष्ट अनिष्ट ग्रह ह्याबद्दल ज्या वेळेला चर्चा करायचा प्रश्न येतो त्यावेळेला मात्र एक मुखाने सगळेजण पाराशर होराशास्त्रामध्ये जे सांगितलेले आहे ते नियम लावावेत असं म्हणतात. इतका हा भाग कॉन्क्रीट आहे. फक्त पाराशरीचा उल्लेख आलेलाच आहे तर त्यासंबंधी एक थोडासा चिंतेचा इतिहास आहे आणि तो तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तुम्ही जर आज मार्केटमध्ये उपलब्ध असलेल्या पाराशरीच्या प्रती पाहाल तर त्यांमध्ये भरपूर विसंगती तुम्हाला दिसेल. अनेक भाग हा नंतर कोणीतरी घातलेला असेल, ऍड केलेला असेल अशी आपल्याला शंका येते. विशेषतः जो भाग रेमेडीजशी रिलेटेड आहे, उपायांचा जो भाग आहे, किंवा इतर काही काही असे नंतरचे भाग आहेत की जे आपल्याला कोणीतरी ऍड केलेले आहेत असे वाटतात. जैमिनी सूत्र म्हणून जी मानली जातात त्याचाही मूळ भाग हा आपल्याला पाराशरीमध्येच सापडतो आणि त्यातलाही कित्येक भाग हा कदाचित कोणीतरी ऍड केलेला असावा असं आपल्याला जी पाराशरीमध्ये विसंगती जी दिसून येते नीट अभ्यासल्यावर त्यावरनं लक्षात येतं आणि बहुतेक अभ्यासकांचं हेच मत आहे. बृहत जातक नावाचा एक ग्रंथ वराहमिहिराने लिहिला साधारण 6व्या शतकाच्या आसपास, त्याच्याबद्दल आपण पुढे पाहू. त्याच्यावर 10व्या शतकामध्ये एक भटोत्पाल नावाचा एक टीकाकार होऊन गेला, त्याने टीका केली. त्या भटोत्पालांनी बृहत जातकावर टीका करताना असं लिहिलंय की पराशराचे 3 स्कंध आहेत हे मी ऐकलेलं आहे, पराशराची संहिता सुद्धा मी पाहिलेली आहे, पण जातक खंड काही आम्हाला पाहायला मिळाला नाही. आता 10व्या शतकामध्ये जेव्हा परकीय आक्रमण इतकी झालेली नव्हती, बरचसं वाङ्मय आपलं टिकून होतं, तेव्हा सुद्धा जर जातकाचा पराशराचा जातक खंड जर भटोत्पालाला मिळणं दुष्कर झालं असेल, अवघड झालं असेल, तर नंतरच्या काळाचा तर विचारच करायला नको. आणि हेच कारण आहे की पराशरीमध्ये विसंगती आढळते. फक्त आपलं लक असं की आपल्याकडे वंशपरंपरागत हे ग्रंथ हस्तलिखित स्वरूपामध्ये बऱ्याच घराण्यांनी स्वतःच्या घरात जतन केले आणि ते पुढच्या पिढ्यांपर्यंत आले. त्यामुळे अशा विविध प्रतींचा अभ्यास करून निदान त्यातल्या त्यात शुद्ध प्रत आपल्याला शोधता येऊ शकते. आणि हे काम मोठ्या प्रमाणावर पंडित सीताराम झा या ज्योतिषांनी केलं आणि त्यांनी स्वतःची एक सुधारित आवृत्ती काढली. त्यावेळेला त्यांना स्वतःच्या गुरूंकडे असलेली एक हस्तलिखिताची प्रत सुद्धा उपलब्ध झाली होती, त्याचाही त्यांनी आधार घेतला. आज जर तुम्ही मार्केटमध्ये बघाल तर हिंदीमध्ये मुख्यतः 3 भाषांतर पराशरीची उपलब्ध आहेत. ती म्हणजे पंडित सीताराम झा यांचं भाषांतर, पंडित देवचंद्र झा आणि पंडित गणेश दत्त पाठक. पण या तीनही प्रतींमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये विसंगती आपल्याला किंवा थोडेफार फरक आपल्याला दिसून येतात. माझ्या हिशोबाने पंडित सीताराम झा यांची प्रत ही तुलनेने अधिक अचूक आहे आणि अधिक अभ्यासपूर्ण आहे असं मला वाटतं. इतर प्रतींचा मी तितका खोलवर अभ्यास केलेला नाहीये, पण नंतर आलेले जे काही इंग्रजी भाषांतर आणि टीका आहेत त्या सगळ्या पंडित सीताराम झा यांच्या भाषांतरावर अवलंबून आहेत. बृहत पाराशर होराशास्त्रम असं त्यांच्या पुस्तकाचं नाव आहे, त्यामध्ये ते तुम्हाला अमेझॉनवर पण मिळेल. ह्याच्यामधले आता मी म्हटल्याप्रमाणे की काही भाग नंतर घातला गेलेला असावा पाराशरीमध्ये असा कयास आहे, तर मग पाराशरी अभ्यासूच नाहीये का? तर असं अजिबात नाही, कारण तसं असतं तर मी माझ्या स्लाइडमध्ये PPT मध्ये पाराशरीचा उल्लेखच केला नसता. पाराशरीमध्ये जो भाग घातला गेलेला असावा असं मानलं जातं तो बराच पुढचा भाग आहे आणि तो बराच पुढच्या टेक्निकल स्वरूपाचा भाग आहे किंवा उपाय वगैरे ह्यांच्याबद्दल जे म्हटलेलं आहे ते आहे. पण सुरुवातीचे जे अध्याय आहेत जे मी वर वर्णन केलेत की सृष्टीक्रम, अवतार कथन, ग्रहगुण स्वरूप, राशी स्वरूप, विविध प्रकारच्या दशा कशा काढायच्या ह्यांच्या संबंधित जी माहिती आहे ती मात्र अतिशय कॉन्क्रीट आहे. लग्नाचे इष्ट अनिष्ट ग्रहबद्दल जी माहिती आहे ती अतिशय कॉन्क्रीट आहे आणि प्रत्येक अभ्यासकाने ते अभ्यासायलाच पाहिजे, इतका महत्वाचा तो भाग आहे. आता पाराशरीचा जर उल्लेख झालाच आहे तर लघु पाराशरीचा उल्लेख करणं अतिशय क्रमप्राप्त आहे, कारण लघु पाराशरी ही बृहत पाराशरीवरच आधारित असलेला अतिशय छोटासा हा ग्रंथ आहे. ग्रंथकाराने त्याचं नाव डिस्क्लोज केलेलं नाही, रचना काळही आपल्याला ठाऊक नाही, पण साधारणतः 13व्या शतकाच्या आधीच लघु पाराशरी लिहिली गेली असावी, कारण फलदीपिका नावाच्या ग्रंथामध्ये मंत्रेश्वरांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. या बृहत पाराशरीमध्ये जे लग्नाचे इष्ट अनिष्ट ग्रह, राजयोग आणि दशा यांचं जे वर्णन आहे ते मुख्यतः भाग लघु पाराशरीमध्ये घेतलेला आहे आणि तो अतिशय सुसूत्र पद्धतीने त्याची मांडणी केलेली आहे. ज्याला बृहत पाराशरीचा अभ्यास करायची इच्छा नाही किंवा जमणार नाही त्यांनी लघु पाराशरी तरी अभ्यासायलाच पाहिजे, किंवा ज्योतिषशास्त्राचा ज्याला अभ्यास करायचा त्यांनी तर लघु पाराशरी अभ्यासलीच पाहिजे, या ठाम मताचा मी आहे, इतका तो महत्वाचा ग्रंथ आहे. लकीली मराठीमध्ये अतिशय छोटेखानी पुस्तक गजानन बुगडेपोनी पब्लिश केलंय, परांडे नावाच्या ज्योतिषांनी त्यांचा मराठीमध्ये अनुवाद केलेला आहे. भाषा थोडीशी जुन्या धाटणीची आहे, पण ज्याला मराठी सफिशियंटली कळते, नीट बोलता येते, समजते, वाचता येते, त्याला अवघड जाणार नाही, तर आवर्जून तो अभ्यासावा. त्याचा पराशरी इतकाच ज्याला महत्वाचा मानला जातो असा एक दुसरा ग्रंथ म्हणजे बृहत जातक. वराहमिहिर नावाच्या अतिशय फेमस ज्योतिषाने हा ग्रंथ लिहिला साधारण 6व्या शतकाच्या सुरुवातीलाच. हा ग्रंथ इतका महत्वाचा मानला जातो की साऊथमध्ये तर याला इतकं महत्व आहे की तुम्ही ज्योतिषी आहात आणि बृहत जातकाचा किंवा बृहत संहितेचा अभ्यास केला नाही असं सांगितलं तर कोणी तुम्हाला काडीची किंमत देणार नाही. या वराहमिहिराने मुख्यतः दोन ग्रंथ लिहिले. एक म्हणजे बृहत संहिता, ज्यात मुख्यतः मेदिनी आणि राष्ट्रीय ज्योतिषाचा विचार केला जातो, आणि दुसरा म्हणजे बृहत जातक, ज्यात वैयक्तिक जातकाचा अभ्यास केला जातो. हा अतिशय छोटेखानी ग्रंथ आहे, पण वराहमिहिर फेमस यासाठी आहे की तो अतिशय सूत्रबद्ध ॲप्ट स्वरूपामध्ये भरपूर काही आशय मांडतो. म्हणजे ह्यातला एक श्लोक घ्यावा आणि त्याच्यावर खूप मनन चिंतन करावं आणि तुम्हाला भरपूर काही गवसून जावं, इतकी सूत्रात्मक मांडणी या ग्रंथाची आहे. जणू आपल्याकडे जसे राजयोग वगैरे सारखे जे ग्रंथ आहेत की जे अतिशय सूत्रात्मक स्वरूपात आहेत, पण त्याच्यामध्ये भरपूर काही आशय सामावलेला असतो त्या पद्धतीनं. लकीली भटोत्पालांनी, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे भटोत्पालांनी 10व्या दशकामध्ये बृहत जातकावर एक मोठी टीका केलेली आहे आणि त्या टीकेच्या आधारेच बहुतेक जणांनी पुढे स्वतःचे ग्रंथ लिहिलेले आहेत आणि त्यामुळे बृहत जातक समजणं आपल्याला थोडंसं सोपं झालेलं आहे. इंग्रजीमध्ये 3-4 कमेंटरीज उपलब्ध आहेत आणि त्या सगळ्यात चांगल्या आहेत. त्यातली स्वामी विज्ञानंदांची जी कमेंटरी आहे ती जरा तुलनेने अधिक चांगली आहे. त्याऐवजी P.S. Shastri, V. Subramanya Shastri, B. Suryanarayanrao यांपैकी कोणाचंही जरी पुस्तक तुम्ही घेतलं तरी सुद्धा हरकत नाही, पण हा ग्रंथ अभ्यासण्यासारखा आहे हे निश्चित. त्यानंतरचा अतिशय महत्वाचा ग्रंथ तो म्हणजे सारावली. कल्याणवर्मानी वराहमिहिराने बृहत जातक लिहिल्यानंतर लगेचच हा ग्रंथ लिहिला 6व्या शतकामध्ये. एखाद्याने बृहत जातक अभ्यासला नाही तरी एक वेळ ठीक आहे, पण सारावली अभ्यासायलाच पाहिजे. यामागचं कारण सारावलीकारानेच सारावलीमध्ये स्पष्ट केलेलं आहे, ते असं की बृहत जातक अतिशय सटीक आहे पण संक्षिप्त आहे, आणि म्हणून सारावलीकार असं म्हणतो की कल्याणवर्माने जे सारावलीमध्ये कल्याणवर्माने सारावलीत हे सांगितलंय की पूर्वीच्या साऱ्या ग्रंथांमध्ये काय काय मांडलेलं आहे आणि बृहत जातकाला काय सांगायचं आहे. म्हणजे थोडक्यात बृहत जातक आणि पूर्वीचे सारे ग्रंथ यांचं सार काढून सारावली हा ग्रंथ कल्याणवर्माने रचलेला आहे. या ग्रंथाचं युनिक वैशिष्ट्य असं की फलादेशाच्या तर अनेक अंगांचा नीट विचार केलेला आहेच, पण ग्रह राशी आणि ग्रह राशींची जी विविध कॉम्बिनेशन्स तयार होतात, जे योग तयार होतात, ती अतिशय चांगल्या प्रकारे आणि मुख्यतः अनुभवाला येतील अशा प्रकारे सारावलीमध्ये मांडलेले आहेत. म्हणजे कल्याणवर्मा तर ह्या एक्सटेंट पर्यंत गेलेला आहे की 2 ग्रहांची युती, 3 ग्रहांची युती करत करत 6 ग्रहांच्या युतींची काय फळं मिळतील हेही त्यांनी सांगितलेलं आहे. ग्रहांची राशीगत फळं, ग्रहांची स्थानगत फळं यावरही उहापोह चांगल्या प्रकारे केलेला आहे. नुसतं भाषांतर जर हवं असेल हिंदीमध्ये तर डॉक्टर सुरेशचंद्र मिश्र यांचं भाषांतर प्रसिद्ध आहे. इंग्लिश ट्रान्सलेशन आणि त्याहून महत्वाचं म्हणजे कमेंटरी ही आर संथनमची अतिशय चांगली आहे, कारण त्यांनी संस्कृत श्लोक, त्याचं शाब्दिक भाषांतर आणि मग नोट्सच्या स्वरूपामध्ये स्वतःची कमेंटरी त्यांनी त्यामध्ये मांडलेली आहे आणि ते खरंच उपयुक्त आहे अभ्यासकाला. त्यानंतरचा एक अनदर फेमस असं म्हणता येईल असा फलदीपिका हा ग्रंथ मंत्रेश्वर नावाच्या अतिशय विद्वान jyotish आणि प्रचंड मोठा साधक असणारा हा ज्योतिषी, त्यांनी 13व्या शतकामध्ये हा ग्रंथ लिहिला. आता हा ग्रंथ 13व्या शतकात लिहिला किंवा 16व्या शतकात लिहिला याबद्दल थोडीशी मतमतांतर आहेत, पण ज्या पद्धतीने हा ग्रंथ मांडला गेला आहे, त्याची धाटणी ज्या स्वरूपाची आहे त्या पद्धतीने कदाचित 13व्या शतक किंवा 14व्या शतकाच्या आसपासचा हा असावा असं वाटतं. मंत्रेश्वराने सुद्धा क्लिअरली उल्लेख केलेला आहे की पराशरांचे ग्रंथ, वराहमिहिरांचे ग्रंथ, सारावली आणि आधीच्या इतर सगळ्या ग्रंथांचं मथन करून मी माझा हा फलदीपिका ग्रंथ मांडत आहे. याच्यामध्ये जवळजवळ फलज्योतिषाच्या सगळ्या अंगांना स्पर्श केलेला आहे. त्यातला अंतर्दशा अध्याय आणि त्यात मांडलेले गोचर, राजयोग यांच्या संबंधीचे जे विचार आहेत ते खूपच अभ्यासण्याजोगे आहेत. आता बोलता बोलता आठवतंय म्हणून एक सांगतो, फलदीपिकेमध्ये गोचरीबद्दल सांगताना एक अतिशय छान श्लोक मंत्रेश्वरांनी मांडलेला आहे की दशास्वामी जर बलवान आणि सुस्थितीत असेल kundali मध्ये तर त्याची जी उच्च रास असते त्या उच्च राशीतून ज्या महिन्यामध्ये रवीचं भ्रमण होतं किंवा ज्या वर्षामध्ये गुरुचं भ्रमण होतं त्या महिन्यामध्ये किंवा वर्षामध्ये चांगल्या घटना घडताना दिसून येतात. त्याच्या उलट दशास्वामी जर बिघडलेला वीक असेल kundali मध्ये तर त्याची जी नीच रास असते त्या नीच राशीतून ज्या महिन्यामध्ये रवीचं भ्रमण होतं किंवा गुरुचं भ्रमण किंवा विशेषतः पापग्रहांची भ्रमण होतात त्यावेळेला आपल्याला काही त्रास, अडीअडचणी, संकट आलेली आपल्याला आढळून येतात. असा आणि अशा स्वरूपाचे इतर काही महत्वाचे नियम मंत्रेश्वरांनी फलदीपिकेत खूप छान प्रकारे मांडलेले आहेत आणि त्यांचा ऍक्च्युली आपल्याला पडताळा येतो. गोपेश कुमार ओझा नावाचे एक अतिशय सुंदर हिंदी jyotish लेखक होऊन गेले. त्यांनी फलदीपिकाचं भाषांतर आणि त्याच्यावर थोडीशी आपली टीका केलेली आहे आणि त्यात त्यांनी भावार्थ रत्नाकर नावाचा एक अजून एक छोटेखानी छान ग्रंथ आहे ज्याच्याबद्दल आपण पुढे पाहणार आहोत, त्याचेही श्लोक त्यांनी रेफरन्ससाठी घेतलेले आहेत. त्यामुळे गोपेश कुमार ओझांची हिंदी आवृत्ती अभ्यासावी, जेणेकरून तुम्हाला बऱ्याच काही गोष्टींचं आकलन होईल. आता येणारा आणखीन एक नोटिसेबल आणि महत्वाचा ग्रंथ म्हणजे सर्वार्थ चिंतामणी. व्यंकटेश शर्मा नावाच्या एका उत्तम ज्योतिषाने हा 13व्या शतकामध्ये रचला. 278 श्लोकांचा एक अतिशय लहानसा ग्रंथ आहे. मात्र यातील प्रत्येक श्लोक नीट अभ्यासावा आणि kundali ला लागू पडतो की नाही पाहावा इतका हा मथन केलेला आणि चांगला ग्रंथ आहे. इतर ग्रंथांपेक्षा काही वेगळे आणि अनुभवास येणारे अनेक नियम या ग्रंथामध्ये आहेत. उदाहरणार्थ एखाद्या ग्रहासाठी कुठलाही ग्रह घ्या की रवी फॉर एक्झाम्पल, तर रवीसाठी पाचक ग्रह कुठला, बोधक ग्रह कुठला, कारक ग्रह कुठला, वेधक ग्रह कुठला, अशा प्रकारे ग्रहांची मांडणी करून मग रवी आणि त्याचा पाचक ग्रह यांच्यातील योग आणि त्याचे परिणाम, रवी आणि त्याचा वेधक ग्रह त्यांच्यातील परिणाम, अशा प्रकारे विविध योग सुद्धा या ग्रंथामध्ये मांडलेले आहेत. आणि एक आपल्याला ऍज ए स्टुडंट म्हणून आपल्या डोक्याला एक चालना मिळावी म्हणून आपल्याला यांचा खूप विचार करता येतो की कशा पद्धतीने आपण ज्योतिषशास्त्रामध्ये फलिताचा विचार करू शकतो, ग्रहयोगांचा विचार करू शकतो. बी सूर्यनारायण राव यांचं भाषांतर आणि त्यावरचं विवेचन इंग्रजीमध्ये उपलब्ध आहे आणि ते खरंच खूप चांगलं आहे. त्यानंतरचा अतिशय महत्वाचा ग्रंथ म्हणजे जातक पारिजात. वैद्यनाथ दीक्षित नावाच्या अतिशय मोठ्या ज्योतिषाने हा ग्रंथ 15व्या शतकामध्ये रचला. अर्थातच बृहत पाराशरी, नंतर बृहत जातक, नंतर कल्याणवर्मा चा ग्रंथ, मंत्रेश्वराचे ग्रंथ, असे सगळ्या मोठे मोठ्या ग्रंथांचा सार काढून आणि मग स्वतःचा अनुभव मांडून जातक पारिजात ग्रंथाची रचना केलेली आहे. अर्थातच फलदीपिकेप्रमाणे सगळ्याच फलादेशाच्या अंगांना या ग्रंथात स्पर्श केलेला आहे. या ग्रंथाचा अभ्यास करण्यामागचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य जर तुम्ही मला का ते विचाराल तर गोपेश कुमार ओझांची सिम्पली फॅब्युलस म्हणता येईल अशी अतिशय सुंदर हिंदी टीका असणारी पुस्तकं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. 2 खंडांमध्ये गोपेश कुमार ओझांनी जातक पारिजातवर टीका केलेली आहे. त्यात त्यांनी जातक पारिजात मधला एखादा श्लोक आणि त्या श्लोकाशी संबंधित इतर ग्रंथांमधले श्लोक आणि त्यावर विवेचन अशा पद्धतीने कॉम्प्रिहेन्सिव्ह विचार स्वतःच्या टीकेमध्ये केलेला आहे आणि खरंच अभ्यासण्याजोगा ग्रंथ तो तयार झालेला आहे. तर ती हिंदी टीका आवर्जून वाचावी. त्यानंतर उत्तर कालामृत हा एक वेगळा महत्वाचा ग्रंथ कालिदासाने 16 किंवा 17व्या शतकामध्ये हा लिहिला. या ग्रहाचा विशेष असा की ग्रह आणि राशी यांची कारकत्व इतर कुठल्याही ग्रंथापेक्षा विस्तृत प्रकारे यामध्ये मांडलेली आहेत. ती इतकी विस्तृत मांडलेली आहेत की नंतरच्या आधुनिक ग्रंथलेखकांनी कित्येकांनी ती जशीच्या तशी कॉपी पेस्ट केलेली आहेत त्यांच्या ग्रंथामध्ये. भसीन यांचं हिंदीमध्ये भाषांतर उपलब्ध आहे आणि PS Shastri यांचं इंग्लिशमध्ये पुस्तक उपलब्ध आहे. ही दोन्ही पुस्तकं चांगली आहेत. त्यानंतरचा एक छोटेखानी पण अतिशय छान ग्रंथ म्हणजे भावार्थ रत्नाकर. काल तुलनेने आधुनिक आहे. रामानुज नावाचा ग्रंथकार आहे असं प्रत्येक अध्यायाच्या शेवटी त्या ग्रंथकारांनी स्वतःचं नाव म्हटलेलं आहे. 384 छोटे छोटे दोन दोन ओळींचे श्लोक या ग्रंथामध्ये मांडलेले आहेत. लग्न, 12 लग्न, त्यांचे परिणाम, त्यांच्याशी संबंधित आडाखे, धन, धनस्थान, धनयोग, भाग्ययोग, विद्यायोग, प्रवास, शत्रुत्व, आजार, आरोग्य, राजयोग, दशा अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या विषयांना यांच्यामध्ये छोटेखानी श्लोकांमधून स्पर्श केलेला आहे. पण हा ग्रंथ अभ्यासण्याचं कारण हे की एक तर श्लोक खूप छोटे, संस्कृत सोपं आहे की नुसता श्लोक वाचून सुद्धा आपल्याला कित्येक वेळेला गोष्टी कळतात, मराठी वाचकाला तर निश्चितच कळतील. आणि सूत्रात्मक स्वरूपात मध्ये मांडणी आहे की जी आपल्याला वैचारिक चालना देते. उदाहरणार्थ मी इथे लिहिलंय की पंचमेश पंचमात नवमेश नवमात असता भरपूर संपत्ती मिळते. आता नवशिक्या ज्योतिषाला अभ्यासकाला पटकन कळणार नाही की अरे पंचमेश पंचमात नवमेश नवमात संपत्तीचा काय संबंध. पण जसं तुमचा अभ्यास वाढत जाईल तसं तुम्हाला कळेल एकतर ही दोन्ही स्थानं ही पूर्वसंचिताची स्थानं आहेत, त्यामुळे साहजिकच आहे तुम्हाला एक लक फॅक्टर म्हणून एक काहीतरी काम करतो आणि अर्थातच लक फॅक्टर म्हटल्यावर हल्लीच्या काळात संपत्ती पण आली. आणि दुसरं महत्वाचं कारण म्हणजे ही लक्ष्मी स्थानं मानलेली आहेत शास्त्रांनी, केंद्रस्थानं ही विष्णू स्थानं आणि कोणस्थानं ही लक्ष्मी स्थानं. त्यामुळे पंचमेश नवमेश बलवान असताना तुम्हाला लक्ष्मी मिळणार किंवा संपत्ती मिळणार हे ओघाने येतच. त्यानंतर तृतीयेश रवी आणि मंगळ जर तृतीयात असतील तर व्यक्ती धाडसी आणि साहसी होते. आता प्रत्येक लग्नानुसार तृतीयेश बदलेल, कदाचित तो शनीसारखा भित्रा ग्रह पण असेल, चंद्रासारखा कमकुवत ग्रह पण असेल, बुधासारखा भित्रा ग्रह पण असेल, पण हा तृतीय ज्या वेळेला रवी आणि मंगळासारख्या धाडसी ग्रहासोबत येऊन त्यांचं कॉम्बिनेशन बनतं तृतीयामध्ये, तेव्हा व्यक्ती धाडसी आणि साहसी होते. अशा छोट्या छोट्या स्वरूपाचे जे श्लोक मांडलेले आहेत ते आपल्याला ऍक्च्युली ज्या वेळेला आपल्या पुढे kundali येते त्यावेळेला पटकन ट्रिगर होऊ शकतात जर ते तुम्ही वारंवार वाचले असतील तर, आणि प्रेडिक्शनच्या वेळेला आपल्याला त्याचा खूप फायदा होतो. काही नवे नियम ह्या ग्रंथामध्ये मांडलेले आहेत, हेही ह्या ग्रंथाचं वैशिष्ट्य आहे की उदाहरणार्थ एक फेमस नियम ज्योतिषामध्ये क्लासेसमध्ये शिकवला जातो की कुठलाही ग्रह जर 12व्या स्थानामध्ये बलवान असेल, खास करून नैसर्गिक शुभग्रह, तर त्याचं कारकत्व जे असतं ते नीट खुलून येतं. उदाहरणार्थ 12व्या स्थानातला बलवान शुक्र हा रिलेशनशिप चांगल्या देतो अशा पद्धतीने.
तर असा जो मूळ नियम आहे हा ह्या भावार्थ रत्नाकर मधनं आलेला आहे की ज्या भावाचा कारक ग्रह, प्रत्येक भावाचे कारक ग्रह ग्रंथकारांनी दिलेले आहेत. पराशरांनी एक एकच सांगितलंय, नंतरच्या ग्रंथकारांनी दोन तीन दोन तीन सांगितलेले आहेत. तर ह्या जो कारक ग्रह असतो हा जर 12व्या स्थानी असेल कुंडलीतल्या तर त्या भावाची फळं चांगली मिळतात. अशा पद्धतीचे अनेक छोटे छोटे आणि युनिक वेगळे नियम या ग्रंथामध्ये मांडलेले आहेत. BV Raman यांचं इंग्रजी भाषांतर यावर छोटेखानी पुस्तक आहे, ते चांगलं आहे. प्रश्नमार्ग नावाचा एक अतिशय उल्लेखनीय ग्रंथ आणि अतिशय वेगळा ग्रंथ उपलब्ध आहे. 17व्या शतकामध्ये नारायण नंबुद्री नावाच्या ब्राह्मणाने त्यांचं लेखन केलं. प्रश्न kundali मुख्यत्वे आणि जन्मकुंडलीला सुद्धा लागू पडणाऱ्या अनेक गोष्टींवर, अनेक बाबींवर एका वेगळ्याच दृष्टिकोनातून प्रकाश त्यांनी मांडलेला आहे. नवीन संकल्पना काही मांडलेल्या आहेत आणि त्या लागू पडताना आढळतात अनेकदा. ज्योतिषशास्त्राच्या जुन्या ग्रंथांचा, इतर ग्रंथांचा नीट अभ्यास केल्यानंतर ह्या ग्रंथाकडे आवर्जून प्रत्येकाने वळावं. BV Raman यांचं इंग्रजीमध्ये भाषांतर आणि भसीन आणि चतुर्वेदी यांच्या हिंदीमध्ये याच्यावर भाषांतर उपलब्ध आहे, त्याचा आवर्जून अभ्यास करावा. आता जर तुमच्यापैकी बरेच जण मला अनेकदा विचारतात की सर एवढे ग्रंथ आता तुम्ही 8-10 ग्रंथ मांडलेत पण सगळेच आम्हाला अभ्यासणं शक्य नाही, तर टॉप 3 किंवा टॉप 5 सांगा. तर टॉप 3 जर तुम्हाला अभ्यासायचे असेल की जे must-study या स्वरूपाचे आहेत तर ते म्हणजे लघु पाराशरी, ज्याला उरुदाय प्रदीप म्हटलं जातं, की ह्याने तुमचा लग्नाचे इष्ट अनिष्ट ग्रह, राजयोग, दशा, अंतर्दशा यांचे नियम ह्यांसंबंधी भाग कॉन्क्रीट होईल. जातक पारिजात की ज्याच्यामध्ये एकंदरीतच फलादेशाच्या विविध अंगांना स्पर्श केलेला आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे गोपेश कुमार ओझांची टीका वाचताना तुम्हाला एकाच पॉइंट बद्दल वेगवेगळ्या ग्रंथकारांनी काय म्हटले तोही तिथे भाग तिकडे वाचायला मिळेल. आणि सारावली की जिकडे युती आणि ग्रहयोग आणि ग्रहराशी, ग्रहस्थान यांचं कॉम्बिनेशनची फळं तुम्हाला अभ्यासायला मिळतील. म्हणजे एक सर्वंकष असा अभ्यास या 3 ग्रंथांचा अभ्यास केल्याने तुमचा होऊ शकतो. तर मला आशा आहे की या ग्रंथातनं तुम्हाला, या व्हिडिओमधनं तुम्हाला बरीच नवीन माहिती मिळाली असेल आणि उपयुक्तही ठरेल ती. एक नवीन सूचना करायची आहे की आधी डिक्लेअर केल्याप्रमाणे माझे jyotish वर्ग आता अगदी लवकर 22 नोव्हेंबर पासून सुरू होत आहेत. ज्यांना vaidik पाराशरी सिस्टीमचा अगदी इत्थंभूत अभ्यास करायचा आहे, नीट अभ्यास करायचा आहे, विविध विषय नीट उलगडून घ्यायचे आहेत शास्त्राधार आणि अनुभव या दोघांच्या आधारे, त्यांनी आवर्जून क्लासमध्ये ऍडमिशन घ्या. ऑनलाईन लेक्चर्स होतील. इथे माझा नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क साधला तर मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करेन. पुढच्या व्हिडिओपर्यंत नमस्कार, काळजी घ्या.